आपण शिकणार आहोत समय किंवा वेळ, घड्याळ कसं बघायचं संस्कृतमध्ये हे. तर आता संस्कृतमध्ये वाजले आपण म्हणतो ना, एक वाजला, दोन वाजला, तर वाजलेला म्हणतात वादनम. काय म्हणतात? वादनम. आणि आता जसं आता आपण मराठीत म्हणतो की सपोज एक वाजून पंधरा मिनटं झाली की आपण म्हणतो सव्वा वाजला, एक वाजून तीस मिनटं झाली की आपण म्हणतो दीड वाजला, किंवा दोन वाजून तीस मिनटं झाली तर साडे सॉरी अडीच वाजले, साडेतीन वाजले. फॉर्टी फायला म्हणतो आपण की पाऊण वाजला, पावणे दोन वाजले, पावणे तीन वाजले. इंग्लिशमध्ये आपण कसं म्हणतो? क्वार्टर पास्ट फिफ्टीन, बरोबर? सॉरी, क्वार्टर पास्ट, आता एक असेल वन फिफ्टीन तर आपण म्हणतो क्वार्टर पास्ट वन. इंग्लिशमध्ये म्हणतो हाफ पास्ट वन. इथे म्हणतो क्वार्टर टू टू, म्हणजे जर वन फॉर्टी फाय असेल तर म्हणतो क्वार्टर टू टू. सो पंधरा मिनटं, तीस मिनटं आणि पंचेचाळीस मिनटं याला संस्कृतमध्ये म्हणतात, मराठीत म्हणतात सव्वा, साडे, पाऊण. इंग्लिशमध्ये म्हणतात quarter past, half past, quarter to. त्याला संस्कृतमध्ये म्हणतात सपाद, सव्वाला म्हणतात सपाद, साडेला म्हणतात सार्ध आणि पाऊणला म्हणतात पादोन. प प स स स स असं आहे. सव्वा सपाद, साडे सार्ध, पाऊण पादोन. ओके, सपाद, सार्ध, पादोन. मग आता आपण एक्झाम्पल्स घेऊया. पहिले तर आपण नॉर्मल बघूया. जर आता आता जे नॉर्मल आहेत त्याला एक दोन तीनमध्ये जसं आपण नंबर्स आपण बघितले होते, संस्कृतमध्ये नंबर्स बघितले होते, तर ते नंबर्ससारखंच इथे येणार, फक्त थोडासा फरक आहे. आपण एक, द्वौ, त्रय, चतुः, च चत्वार असं म्हणतो. इथे लिहिताना एक वादनम म्हणजे एक वाजला, द्विवादनम, त्रिवादनम. सो द्व द्वौच्या ऐवजी आपण संख्यामध्ये द्वौ बोलतो, इथे द्वि येणार. त्रय म्हणतो, इथे त्रि येणार. चत्वार हा म्हणतो, इथे चतुर येणार. बाकी पंचवादनम, षट षट षटवादनम, षडवादनम, सप्तवादनम, अष्टवादनम, नववादनम, दशवादनम, अकरा आले की एकादशवादनम, बारा आले की द्वादशवादनम. ओके, सो एकवादनम, द्विवादनम, त्रिवादनम, चतुर्वादनम, पंचवादनम, षडवादनम, सप्तवादनम, अष्टवादनम, नववादनम, दशवादनम, एकादशवादनम, द्वादशवादनम, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर आता आपण इथे आलो. आता इथे सपाद एक, एकला आपण म्हणणार एकवादनम. वन फिफ्टीन असेल म्हणजे क्वार्टर पास्ट वन किंवा सव्वाला म्हणणार. पहिले पंधरा आहे म्हटल्यानंतर सपाद लिहून घ्यायचं सरळ. ओके, फिफ्टीन म्हटल्यावर लगेचच सपाद लिहून घ्यायचं. सो फिफ्टीन म्हटलं की सपाद लिहून घ्यायचं. मग हा नंबर बघायचा, हा किती आहे? एक आहे. मग इथे एक लिहायचं आणि पुढे वादनम लिहून द्यायचं. म्हणजे वन फिफ्टीन, फिफ्टीन दिसला रे दिसला की इथे सपाद लिहायचं. हा नंबर काय आहे बघायचा, हा नंबर जो असेल त्याला संस्कृतमध्ये लिहायचं एकवादनम. इथे जर दोन असतं तर आपण लिहिलं असतं द्विवादनम, तीन असतं तर लिहिलं असतं त्रिवादनम आणि पुढे वादनम लिहून टाकायचं. आता वन थर्टी आहे तर वन थर्टी, मग आता थर्टी इथे दिसलं की इथे सार्ध लिहून टाकायचं, सार्ध. मग हा नंबर बघायचा, हा एक आहे, मग परत इथे एक येणार आणि इथे वादनम, सार्ध एक वादनम म्हणजे हाफ पास्ट वन किंवा दीड वाजलाय. आता इथे फॉर्टी फाय दिसलं की पादोन लिहून टाकायचं, फॉर्टी फाय दिसलं दिसलं की पादोन लिहून टाकायचं. आणि आता इथे फक्त चेंज काय, इतका वेळ आपण हा नंबर जो होता तसा तर तसा इथे लिहिला होता, एक लिहिलं होतं. आता आता आपण काय करणार, आता जेव्हा फॉर्टी फाय असतात तेव्हा आपण इंग्लिशमध्ये कसं बोलतो, क्वार्टर टू टू म्हणतो किंवा पावणे दोन म्हणतो, म्हणजे आपण पुढचा नंबर बोलत असतो. तसंच संस्कृतमध्ये हा एकच्या ऐवजी आपण लिहिणार द्वि. सो पादोन द्विवादनम म्हणजे किती झाले आहेत, quarter to two. Okay, so जेव्हा फॉर्टी फाय असेल पादोन लिहून टाकायचं, या एकमध्ये एक नंबर, इथला नंबरमध्ये एक ॲड करायचं, द्विवादनम. आता सिमिलरली आपण जर इलेवनचं बघितलं तर इलेवनचं काय येणार, इलेवन, इलेवनला काय म्हणतात, एकादश, एकादश वादनम. आता इलेवन फिफ्टीन, सव्वा अकरा किंवा क्वार्टर पास्ट इलेवन, फिफ्टीन आहे म्हणून आपण लिहिणार सपाद, हा नंबर बघणार इलेवन आहे म्हणून इथे लिहिणार एकादश वादनम, सपाद एकादश वादनम. इलेवन थर्टी, इथे थर्टी आहे सो आपण लिहिणार सार्ध, इलेवन आहे म्हणून एकादश वादनम, सार्ध एकादश वादनम. आता इलेवन फॉर्टी फाय आहे, फॉर्टी फाय आहे म्हणून इथे लिहिणार पादोन, इथे फॉर्टी फाय आहे म्हणून इलेवनच्या मध्ये एक ॲड करून इथे द्वादश आणि वादनम, सो पादोन द्वादश वादनम. आता सिमिलरली आपण ह्याचे काही एक्झाम्पल बघूया. एट फिफ्टीन, फिफ्टीन आहे म्हणजे आपण काय लिहिणार इथे, सपाद. ह्याला मराठीत आपण म्हणणार सव्वा आठ, इंग्लिशमध्ये म्हणणार क्वार्टर पास्ट एट. मग सपाद एट आहे, एटला इथे काय लिहिणार, अष्ट वादनम, सपाद अष्ट वादनम. ओके, ट्वेल्व फिफ्टीन आहे, फिफ्टीन आहे म्हणजे लिहिणार सपाद, ट्वेल्व म्हणजे द्वादश, सपाद द्वादश वादनम.
चतुर.
आता इथे लिहायचं सपाद चार आहे, सो चारला आपण लिहितो चतुर. बघा नीट कसा लिहिलाय शब्द, तू व तू वरती रफार आहे, चतुर वादनम. आता इथे थर्टी आहे, थर्टी म्हटल्यानंतर काय येणार आपण लिहिणार सार्ध. आता इथे सहा आहे सो लिहिणार षड वादनम. नाईन थर्टी, थर्टी म्हणजे सार्ध लिहायचं, नाईन म्हणजे नव वादनम. इलेवन थर्टी, थर्टी म्हणजे सार्ध, इलेवन म्हणजे एकादश वादनम.
एक.
सिमिलरली आता इथे वन फॉर्टी फाय आहे, फॉर्टी फाय आहे म्हणजे लिहिणार आपण पादोन. फॉर्टी फाय आला म्हणून इथे एकमध्ये एक काउंट होणार, पादोन द्वि, सॉरी द्वि असं लिहायचं, द्वि वादनम. टू फॉर्टी फाय पादोन म्हटलं की नेहमी या नंबरचा पुढचा नंबर लिहायचा हे लक्षात ठेवायचं. मग आता इथे येणार पादोन, इथे दोन आहे म्हणजे इथे येणार थ्री वादनम. इथे न nine forty five forty five म्हणून पादोन आणि नाईन आहे म्हणून पुढचा नंबर येणार दश वादनम. ओके, आता इथे हे, हे नॉर्मल आहे, हे काय येणार द्विवादनम, त्रिवादनम, सप्तवादनम. तर अशा प्रकारे हे संस्कृतमध्ये वेळ कशी सांगायची, समय, वेळ, Time, Time in Sanskrit हे आपण सोप्या पद्धतीने बघितलं आहे. अजून पुढे पण डिटेलमध्ये होऊ शकेल की एक वाजून पाच मिनिटाला कसं बघायचं, एक वाजून सात मिनिटाला कसं बघायचं. पण आता सातवीच्या लेवलला तुम्हाला हे एकदा फिफ्टीन थर्टी फॉर्टी फाय म्हणजे सपाट सार्ध पादोन आलं की that is enough at seven standard level. So तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील, त्यांनी तुम्हाला अभ्यासात मदत होत असेल, तुमच्या ज्ञानात भर पडत असेल तर आमच्या व्हिडिओजना नक्की लाईक सबस् लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.